नमस्कार, तिरंगा रक्षकमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची पलूसमध्ये मोठी कारवाई, मंडल अधिकाऱ्यासह खाजगी समाज रंगेहात पकडले. सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील मंडल अधिकारी तानाजी शामराव पवार आणि खाजगी इसम प्रसाद गजानन चव्हाण यांना सात हजार पाचशे रुपयाची लाच घेताना लाचलुचपत विभागाने रंगेहात ताब्यात घेतले आहे. मित्राच्या दस्तावरून झाले केलेली तलाठ्यांनी जी नोंद केली त्या नोंदी प्रमाणित करण्यासाठी मंडलाधिकारी तानाजी शामराव पवार आणि खाजगी इसम प्रसाद गजानन चव्हाण यांनी दहा हजार रुपयाची मागणी केली होती. तडजोडीअंती सात हजार पाचशे रुपयावर वरती तडजोड झाली. झालेल्या चर्चेनुसार आज दुपारी पलूस या ठिकाणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा लावला. या नोंदी प्रमाणित करण्यासाठी तानाजी शामराव पवार आणि खाजगी इसम प्रसाद गजानन चव्हाण यांनी रंगेहात यांनी लाच घेताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले आहे. ही कारवाई लाचलुचपत विभागाचे पोलीस उपाधीक्षक अमोल तांबे, पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप पाटील पोलीस उपाधीक्षक, दत्तात्रय पुजारी पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. या झालेल्या कारवाईमुळे महसूल विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. तिरंगा रक्षक न्यूजसाठी vishwas mohite, पलूस, सांगली.